भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ मुकुंदनगरचे कार्याध्यक्ष निरंजन बारशिंगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांचा वाढदिनी डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे मुकुंदनगरातील डी के संस्थेच्या कार्यालयासमोर यथोचित गौरव करण्यात आला. याप्रसंगी डी के संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भाऊ कसबे, भावी नगरसेवक गौतम कसबे, प्रज्वल माने, कुमार साखरे, संजय माने, संतोष जाधव, कुणाल मोरे, एडगेवार साहेब, हिरामणी रोकडे, पप्पू साळवे, बिराजदार आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी डोलीबाजासह नयनरम्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. निरंजन बारशिंगे यांचा मानाचा फेटा घालून व केक भरवून सत्कार करण्यात आला. समाजातील गोरगरिबांच्या अडीअडचणी प्रसंगी नेहमीच अग्रेसर असणारे निरंजन बारशिंगे यांचे जीवन सुखसमृद्धीचे व शांतिमय जावो असा प्रकारची शुभेच्छा डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांनी दिली.
सुखादुखात प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा असं मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळाचा कार्याध्यक्ष माझा लाडका पुतण्या निरंजन बारशिंगे याचा आज वाढदिवस होत असताना तुम्ही सर्वजण या ठिकाणी आल्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि त्याला पुढील आयुष्य सुखसमृद्धी, भरभराटी, आनंदीमय जाऊ हीच विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर आंबेडकर तथागत भगवान गौतम चरणी प्रार्थना करतो. आणि आज आपण सर्वच युवक त्याच्या वाढदिवस आल्याबद्दल आणि खास करून माझे लहान भाऊ गौतम कसबे, हा निरंजन आमचा पुतण्या आहे म्हणून त्याचा बड्डे आम्ही साजरा करत नाही, तर मुकुंदनगरमध्ये जे बी युवक असेल तोही आमचा पुतण्या असतो, आमचा भाचा असतो. प्रत्येकाशी आम्ही नातं अगदी जवळचं घरचं नातं आम्ही या प्रत्येक मुकुंदनगर असेल, राजीव गांधी नगर, जम्मा वस्ती असेल, या प्रत्येक कुटुंबातील आमचं एक घरचं नातं आहे. प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये आम्ही सर्वजण धावून जात असतो. असा माझा लहान भाऊ तथागत डी के मागासवर्गीय बहु सामाजिक संस्था कार्याध्यक्ष गौतमजी कसबे ह्याची स म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या अडचण धावून जाणे, प्रत्येकाचा चांगला कार्यक्रम करणे, प्रत्येकाला प्रोत्साहन देणे असा अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा लहान भाऊ माझा गौतम कसबे. आणि आज जो निरंजन वाढदिवस आहे या वाढदिवसाला सर्वजण जमल्याबद्दल परत सगळ्यांचा मनापासून आभार मानतो.
या वाढदिनीच्या गौरव सोहळ्यास डी के संस्थेचे पदाधिकारी व मुकुंदनगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.